रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दौलत-अथर्व प्रशासन आणि कामगारांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची सूचना. दौलत-अथर्व साखर कारखाना सुरू राहणं ही काळाची गरज असून प्रशासन आणि कामगारांनी एकत्र बसून सकारात्मक तोडगा काढावा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या त्रिपक्षीय बैठकीत कामगार, कारखाना प्रशासन आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. कामगारांच्या अकरा मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. वेतनवाढ दोन टप्प्यात देण्याचे मान्य करण्यात आलं असून साखर आयुक्तांकडून अहवाल मागवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यावेळी कामगार प्रतिनिधी उदय नारकर यांनी तोडग्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली, तर कारखान्याचे वकील मुतालिक यांनी गळीत हंगाम तोंडावर असल्याने कामगारांनी सहकार्य करावे असे आवाहन केलं. बैठकीस प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, उपसंचालक गोपाळ मावळे, एम डी शिंदे, आबासाहेब चौगले, प्रदीप पवार, अशोक गावडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे यांनी शेवटी दोन्ही पक्षांना एकत्रित येऊन कारखाना सुरू करण्यासाठी तात्काळ निर्णय घेण्याचे आवाहन केलं. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.